वरती त्यांनी या ठिकाणी मताधिक्य मिळवलेलं आहे. आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी स- प्रभाकर साळुंके आणि संदीप साळुंके यांनी दाभाडी माजी सरपंच भावना निकम यांच्याशी संपर्क साधलेला आहे, यांच्याशी संवाद साधलेला आहे. बघूयात.
नमस्कार. अ, मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघामध्ये दादाजी भुसे साहेब यांचा विजय नि न- झाल्यामुळे इथे म त्यांच्या निवासस्थानी महिलांचा मोठ्या प्रमाणात जल्लोष चालू आहे. तर आपल्यासोबत दाभाडीच्या माजी सरपंच भावना निकम आहेत, जाणून घेऊया त्यांचं मनोगत काय आहे. काय सांगा ताई आपण विजय?
नमस्कार, जय maharashtra. आज आपण बघत आहात की अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात साहेबांचा विजय आनंद उत्सव आम्ही साज सर्व म माता भगिनी साजरा करत आहोत. हा विजय सत्याचा आहे, हा विजय विकासाचा आहे आणि हा विजय चारित्र्य संपन्न नेतृत्वाचा आहे. आम्हीच पंधरा गेले पंधरा दिवस झाले की आम्ही सर्व माता भगिनी शिवसेना महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी प्रचारादरम्यान प्रचारासाठी गावोगावी फिरत होतो. आम्ही लोकांना भेटत होतो आणि लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेत होतो. तर आम्हाला लोकांनी एकच सांगितलेलं होतं की ताई कोणालाही येऊ द्या, प्रचार करणं हा लोकशाहीचा एक अधिकार आहे, प्रत्येकजण प्रचार करणार आहे आणि प्रचार सगळ्यांना करू द्या, मात्र आम्ही साहेबांसोबत आहोत. आम्हाला आमच्या जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं होतं. त्याच्यामुळे आम्ही पहिल्याच दिवशी जेव्हा आम्ही पहिल्या दिवशी नारळ वाढवून गावागावांमध्ये महिला आघाडीचे टीम करून फिरलो त्या दिवशीच आम्हाला कळून गेलं होतं की विजय आपलाच आहे. पण आमच्या नेतृत्वाने आमच्या नामदार भुसे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला चिडवण्याचं काम करण्यात येईल, तुम्ही चिडाल असं काहीतरी वागण्यात येईल, तर तुम्ही चिडायचं नाही, संयमाने घ्यायचं आहे. आमच्या नेतृत्वाने आम्हाला जे शिकवलेलं आहे की आनंद उत्सव जरी असला तरी आन अतिशय शांततेने सभ्यतेने तुम्ही साजरा करायचा आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही साजरा करत आहोत. आज आमचे मायबाप जनता साहेबांच्या पाठीशी उभी राहिली तर तालुक्याभरातल्या सर्व मतदार बंधू भगिनींची मी आभारी आहे साहेबांच्या वतीने, शिवसेना महिला आघाडीच्या वतीने. तर मला एकच सांगायचं आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहतं, पण अतिशय खालच्या दर्जाचं तुम्ही समोरच्यावर वक्तव्य नाही करू शकत. ठीक आहे, तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिलाय, पण तुमच्या ह्या बोलण्यातून, तुमच्या ह्या वागण्यातून, तुमच्या ह्या वक्तव्यातून तुमचा बालिशपणा दिसतो. विकासाला विरोध करत असताना तुम्ही विकास कुठे आहात हो आहे हे विचारत होतात, तर तुम्हाला मालेगाव तालुक्यातल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे की विकास कुठे होता आणि ही जनता सगळी साहेबांच्या सोबत होती आणि ही जनता साहेबांच्या सोबतच राहणार आहे. आम्ही सर्व माता भगिनी आणि सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही असत्यावर केलेली विजयाने केलेली मात आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या भावाला आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वरतीही सरकार लवकरच स्थापन होईल आणि आमच्या सर्व लाडक्या भावांच्या पाठीशी आम्ही लाडक्या बहिणी सदैव मागे उभ्या राहणार आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणीही राजकारणात आज ठीक आहे, आज आमचं नेतृत्व संयमी होतं, तुम्ही आमच्या नेतृत्वाला चिडवण्याचा प्रयत्न केला, पण संयमी नेतृत्वाने स्वतःही ढळले नाही आणि कार्यकर्त्यांनाही सांगितलं की तुम्ही शांत शांततेने संयमाने घ्या आणि त्याच पद्धतीने आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामुळे साहेबांच्या वतीने सर्व मतदारांचे.
तसेच आपल्यासोबत भाजपा अ, महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्ष सुरेखा भुसे आहेत, त्यांचंही मनोगत आपण जाणून घेऊया. काय सांगाल ताई आपण साहेबांच्या विजयाबद्दल?
आज आमचे मालेगावचे आदर मालेगावची आन मान शान असे अ, आदरणीय दादासाहेब भुसे आज पाचव्यांदा, आज सांगताना खूप जास्त आमचा आद- आनंद द्विगुणित होतो. पाच पाचव्यांदा आज अ, म, त्यांची आमदारपदी निवड झाली आहे. आम्हाला खूप खूप अ, या यशाचं अ, यशाचं शिखर अ, भुसे साहेबांनी आज इथे गाठले. त्याच्याबद्दल आमचं स सर्वां अ, सर्व भाजपा महिला मोर्चाकडून साहेबांचे खूप खूप मनस्वी अभिनंदन.
धन
माननीय नामदार दादाजी दगडूजी भुसे यांचा आज पाचवंदा महाविजय होत आहे आणि अ, महायुतीचे उमेदवार असलेले जी दादाजी दगडूजी भुसे आहे, हे या अगोदर कॅबिनेट मंत्री राहिलेले आहे. त्यानंतर आज जे ते पाचवंदा निवडून आलेले आहे, महालेगावसाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. य- अ, भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
धन्यवाद ताई.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलात की दाभाडीच्या माजी सरपंच भावना निकम यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. त्याच पद्धतीने सुरेखा भुसे भाजपच्या जिल्हाध्यक्षा आहेत.